नमस्कार मित्रांनो, मी विक्रांत स्वागत करतो माझ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, दी माळेगाव साखर साखर कारखान्याच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. दोन हजार पंचवीस दोन हजार तीस पंचवार्षिक निवडणूक लागलेली आहे. काल सर्व पॅनलची पॅनल डिसाईड झाले, फिक्स झाले, पण आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे की येणार कोण. तर मित्रांनो, महत्वाचं सभासद आणि शेतकरी. शेतकरी काय करतो, शेतामध्ये जाऊन ऊस मोठा करतो, पण त्याला सामना करावा लागतो एक आपला पावसाचा, त्याबरोबर खते बियाणी, आणि त्यानंतर प्रश्न राहतो की कुठल्या कारखान्याला ऊस घालायचा आणि ऊस घातल्यानंतर मिळणारा भाव कसा आहे, काय आहे. हा आपल्या शेजारी सर्व पंधरा गटामधनं शेतकरी वर्ग बसलेला आहे. नमस्कार, तुमचं नाव?
राम राम. रंजन साहेब कोकरे.
बर, आज आता ही जी माळेगाव साखर साखर कारखान्याची जी निवडणूक लागलेली आहे याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
काय नाही, आमचं काय नाही, टायमिंगला ऊस गेले पाहिजेत आणि योग्य भाव मिळाला पाहिजे आमच्या हिशोबाने.
बर, आता तुमचा किती ऊस जातो?
आमचा पाच एकर ऊस जातो.
पाच एकर ऊस जातो. मग तुम्हाला आता काय होतं की खते बियाणे म्हणा, कशा प्रकारे कारखाना देतो ते पण जरा सांगा.
खत खत बित व्यवस्थित देतात, खताचं काय अडचण नाही.
बर बर, आता शेतकऱ्याचे काय वर म्हणलं तर तुम्ही काय सांगताल?
फक्त आम्हाला ते कसं आहे, महाधनचं पाहिजे, ते महाधनचं मिळत नाही.
बर बर,
इतर बाकीचे खत असतात, त्याच्यामुळे आम्ही काय तिथलं कारखान्याचं घेतच नाही कधी.
घेतच नाहीत.
हा हा.
बर, आणि शेतकऱ्याचे काय वर म्हणलं तर तुम्ही कोणाचं नाव घेताल?
त्याचं काय शेतकऱ्याचं काय, जो पैसे देईल तो काय वर आहे आमचा.
जो पैसे देईन तो काय वारी.
हा,
बरं, आज जर कारखान्याला आपला भाव किती आहे आता सध्या?
आता अजून कुठे छत्तीसशे मागच्या वर्षी झालता,
मागच्या वेळी. मग तुम्हाला काय वाटतं बरं, आताच्या ह्या दोन हजार पंचवीस मध्ये हा भाव किती पाहिजे होता कारखान्याला?
चार हजारापर्यंत पाहिजे.
चार हजार पर्यंत पाहिजे होता.
कारण मिक्सरचं ह्याचं सगळं भाव, मेहनती ही सगळा हिशोब केला तर चार हजाराच्या दरम्यान पाहिजे.
बरं, ऊस वेळच्या वेळी जातो का तुमचा?
होतो काय नाही, गेटकेन बिटकेन घेतल्यानंतर थोडं लांबतोय ना, मग ते तर आमचं म्हणणं आहे ना, फक्त सभासदाचा आधी लवकर ऊस नेलं पाहिजे, दुसरं काय.
बर, बरोबर आहे,
कारण पंधरा मोठं गट आहे, सगळ्यात जास्ती पंधराचा हाल होतोय ऊसाच्या बाबत.
बरोबर आहे, बरोबर आहे. काय हाल होते तुमचे?
ल आमचं ऊस लवकर जात नाही ना, सगळ्यात जास्ती अख्ख्या तेरा गटात आमचा ऊस जास्ती आहे.
तरी तुमचा लवकर ऊस जात नाही,
टन हा टनेज जास्ती आमचं आहे.
तरीच जास्त आहे.
हा,
बरोबर आहे. या की काका, नमस्कार.
यंत्रणा आमच्या इथं कमी असते दरवेळेस.
बरोबर आहे, धन्यवाद. जय जवान जय किसान जय भारत. नमस्कार मित्रांनो, मी विक्रांत स्वागत करतो माझ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, दी माळेगाव साखर साखर कारखाना पंचवार्षिक दोन हजार पंचवीस आणि दोन हजार तीस ही निवडणूक आता लागलेली आहे. सगळीकडे बिगुल वाजलेला आहे आणि काल पॅनल सगळे अख्खे फिक्स झाले, उमेदवार फिक्स झाले. आता आपण आता पंधरा गटामधनं आहे, तर बघूया हा सर्व सभासद शेतकरी मंडळ बसलेला आहे. बघूया आज आपल्याला काय माहिती देत आहे. आणि शेतकऱ्याला काय पाहिजे नसतं की आपल्याला फक्त ऊसाला चांगला भाव पाहिजे नसतो, चांगला दर चांगला पाहिजे, त्यानंतर खते बियाणे, असं सर्व गोष्टी शेतकऱ्याला पाहिजे नसतात. तर पंधरा गट हा चांगल्या प्रमाणात आता शेतीच्या ऊसाच्या टनाच्या बाबतीत एक नंबरला आहे. तर नमस्कार, सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तुमचं नाव?
हर्षद जगताप.
तर आज ही जी निवडणूक लागलेली आहे याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
आताची जी निवडणूक लागली आहे माळेगाव सहकारी साखर कारखान्याची, जी कष्टकरी शेतकरी विरोधात जे कॉन्ट्रॅक्टर, जे द मोठे मोठे उद्योगधंदेवाले, व्यापारी ह्यांची आहे. आताची निवडणूक की जी तफावत आहे,
दमाने बोल, दमाने बोल, टेन्शन घेऊ नको.
जी तफावत आहे ती सर सगळा कल हा शेतकऱ्यांच्या बाजूने आहे.
बर, अगदी बरोबर आहे.
शेतकरी कुठेच असा सगळीकडे नाराज आहे. ह्या जे आता जी उमेदवारी दिलेली आहे, सर्व जे रिपीट कॅन्डिडेट आहेत राष्ट्रवादी गटाची आता जे पंधाऱ्याच्या ह्या उमेदवारी दिली आहे, ब्याण्णव सालापासून संचालक तेच आहेत की ह्यांना ब्याण्णव सालापासून दोन हजार पंचवीस पर्यंत दुसरे उमेदवार सापडले नाहीत.
बरोबर आहे. हा, बरोबर आहे.
आणि शेतकऱ्यांच्या हिताचे हे संचालक आताचं संचालक बोर्ड आहे जे आता माळेगाव सहकारी साखर कारखान्यात ते नाही.
बरोबर आहे.
भावाच्या संदर्भात सांगायचं झालं तर छत्तीसशे छत्तीस दर दिल्या म्हणतात ते. चंद्रांनांच्या काळात साखर सत्तावीसशे रुपये असताना चंद्रांनांनी चौतीसशे चौतीस दर दिला होता.
बरोबर आहे.
आता साखरेचा दर सदोतीसशे रुपये आहे, तरी यांनी छत्तीसशे छत्तीस दर दिला आहे.
तसाच ठेवलेला आहे.
हा, त्याच्यामुळे यांच्यावर प्रचंड शेतकरी वर्गात नाराजी आहे.
बरोबर आहे. वर्ग नाराज आहे. अगदी बरोबर आहे.
दुसरं म्हणजे संचालक मंडळाने जी आता कामगार भरती केली आहे ती कामगार भरती ह्यांनी तोंड बघून जवळची लोक आपली सभासद वर्ग जे मतदान जव हे करेल त्यांना त्यांना दिलेलं आहे, त्यांना प्राधान्य दिलं आहे.
बरोबर आहे.
त्यांच्याच गटातील लोकांना कारखान्यात भरती केला आहे.
बरोबर आहे.
सर्वसामान्य घरचा मुलगा किंवा शेतकऱ्याचा पोरगा हे तर कुठंच दिसत नाही.
बरोबर आहे.
आणि माळेगाव सहकारी साखर कारखान्याला भरपूर उत्पन्नाची साधने, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, इंग्लिश मिडियम स्कूल आहे, डिस्लरी, मोलॅसेस आहे, प्लॅन्ट आहे, तरी पण माळेगाव कारखाना खूप मोठा आर्थिक अडचणीत आहे.
बरोबर आहे.
ह्यांना कामगारांचे पगार देण्यासाठी आता पतसंस्थेकडून पैसे घ्यायला लागले. जे बी अण्णा गावड्यांच्या पतसंस्थेकडून दोन कोटी रुपये, रंजन काकांच्या पतसंस्थेकडून दोन कोटी रुपये. म्हणजे ही जर दुर्दशा, हे म्हणतात जर महाराष्ट्रात एक नंबरचा भाव दिला तर मग कामगारांचे पगार करा, ह्यांना पतसंस्था काढण्याची वेळ का आली, ही या संचालक मंडळाने सांगावं.
बरोबर आहे. अगदी बरोबर आहे.
आणि आताचे जे कारभारी आहेत संचालक मंडळ ते आता पूर्ण निष्क्रिय आहे सगळे.
बरोबर आहे. आज जसं की तुम्ही म्हणताय बरोबर आहे, तुमचा ऊस जातो कारखान्याला?
जातो की मी स्वतः सभासद आहे आणि पहिलंच मतदान आहे माझं आता.
जातो. अगदी बरोबर आहे. की काय सभासदांचं म्हणणं काय की वेळच्या ऊस पण जात नाही आमचा.
दर चांगला दिला पाहिजे, पाचही वर्ष दर चांगला दिला पाहिजे.
बरोबर आहे.
आता इलेक्शन आलंय म्हणून छत्तीसशे छत्तीस दर दिलाय. हिथनं मागचं तुम्ही बघा पहिल्या वर्षात किती दर दिलाय, काय दर दिलाय ते त्यांनी सांगावं सगळ्यांना समोरासमोर.
नक्कीच. ओके, धन्यवाद.
हा.
आता जी निवडणूक लागलेली आहे पंचवार्षिक, ते माळेगाव साखर साखर कारखाना, आणि कालच पॅनलचे उमेदवार सगळे फिक्स झाले, तर काय सभासद वर्ग नाराज आहे अजून पण.
झाले.
त्यांचं म्हणणं आहे की आमचा ऊस वेळेवर जात नाही शेतकरी वर्गांचं, याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही नाही ऊस वेळेवर जात नाही ही गोष्ट जरी असली, म्हणजे सभासदांच्या मध्ये रोष असला तरी काही गोष्टीला ते माळेगाव कारखान्याला गेटकेनच्या उपलब्धीनुसार म्हणजे गेटकेनची गरज असते त्याच्याप्रमाणे त्यांनी एजंट ठरतं. पण यंदाच्या गणितामध्ये त्यांनी थोडंसं केलं तर वेगळ्या पद्धतीने इलेक्शन आहे किंवा काय म्हणजे सभासदांचा ऊस वेळेत गाळप करायचं असं केलं.
बर
पण माझं असं मत आहे वैयक्तिक, मी सत्त्याण्णवच्या बोर्डामध्ये मतदान केलेला सभासद आहे. नेरावागजला आमची शेती आहे, तिथनं काय दोन पाच आमचे सभासद आहे. खामगळवाडीतनी माझे सात टोटल माझे अकरा मतदार आहेत माझ्या घरामध्ये सभासदामध्ये. ऊस बी बऱ्यापैकी आमचं टनेज असतं. पण आम्ही पक्षवीत म्हणजे सभासद शेतकरी म्हणून आमचं शेतीवर काळ्यावर प्रेम आहे. आम्हाला जो आमच्या ऊसाला आमच्या घामाचा दाम कष्टाचा आम्ही कष्ट करी ओरिजिनल म्हणजे आमच्या प्रपंचामध्ये कुठलंही ऊसाचा व्यवसाय सोडून आणि दुधाचा, माझ्या घरचं दूध बी दोनशे लिटर असतं, त्याच्या त्या ऊसाच्या आणि दुधाच्या व्यवसायापासून येणारच आमच्याकडे काय दोन रुपये चार रुपये आमच्या खिशात येतात. इतरच तर आमचं काय धंदा नाही, उद्योग नाही, व्यवसाय नाही. आम्ही सर्वसामान्य शेतकरी कष्ट करणारे, आम्ही घरगुती सगळी शेती म्हणजे व्यवसाय बिगर मजुरी कसा कमी खर्च येईल स्वतः राबून चांगल्या पद्धतीचं उत्पन्न घेतो, चांगली शेती करतो. आम्हाला जो कोणी संचालक मंडळ अधिकच दोन पैसे भाव देईल समजा देत, त्याच्या पाठीशी सभासद नेहमी उभा राहतो. किंवा
अगदी बरोबर आहे की एखादा शेतकरी काय करतो, लहानाचा मोठा ऊस करतो, त्याला त्या कष्टाला कष्ट करतो आणि त्यामुळे बदल्यात त्याला जो मिळणारा भाव आहे ऊसाचा भाव तो किती पाहिजे होता, तुम्हाला काय म्हणायचं आहे आता?
नाही, ऊसाचा भाव बघा आताची सध्याची महागाईचा हिशोब केला, युरिया मिक्सचरचं पोतं केलं, इफकोचं दहा सव्वीसचं आता अठराशे रुपयाच्या आसपास त्याचा रेट गेलेला आहे दोन हजाराच्या. आणि कमीत कमी ऊस असा धंदा आहे त्याला तळ हाताच्या फोडागत सांभाळावा लागतो आणि ते अठरा महिने राहणारं पीक आहे, त्याच्यामुळे त्याला अधिकच जरी चार हजार रुपयापर्यंत जरी भाव बसला तरी ते शेतकऱ्याला सभासदाला योग्यच आहे.
योग्यच आहे.
कारण साहेब महागाई त्या पटीत आहे
नाही, अगदी बरोबर आहे, महागाई तर वाढलेलीच आहे,
प्रचंड वाढली, वाढली नाही आता दहा पाच वर्षातलं मागच्या दोन पाच वर्षातलं जर रेट बघितलं रासायनिक खताचं मजुरीचं आजचं बघितलं तर डबल झालं.
बरोबर, अगदी बरोबर आहे,
मग त्याच्यातनं सावरणं किंवा त्याच्यातनं उभं राहणं, मुलं बाळं शिक्षण, बाकीच्या गोष्टी, ते किराणा, ते म्हणजे सगळं जे शेतकऱ्याला जीवनावश्यक वस्तू आहे त्या पटीत ऊसाचे रेट वाढले नाहीत ना.
बरोबर.
तुम्ही आज सांगा, मी तर असं म्हणेल की तुमचा मीठ म्हणजे जे पाण्यापासून बनतं समुद्रातले मीठ, ते आज पाच रुपये किलो काहीतरी रेट असेल मिठाचा, आणि आमच्या साखरेचा रेट अडोतीस रुपये क्विंटल, म्हणजे टनाचा ऊसाचा भावाचा रेट पस्तीसशे रुपये काय छत्तीसशे, आणि मिठाचा भाव किती पाच हजार रुपये टन आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे, तेहतीसशे चौतीसशे रुपये आहे. बरोबर आहे. कसं करायचं, कसं करायचं हा प्रश्न आहे.
हा कसं करायचं, कसं जगवायचं, कशी शेती पिकवायची?
नक्कीच आहे, नक्कीच आहे.
महागाईच्या तुलनेत ऊसाला भाव काय एवढा म्हणजे
आता जसं की शेतकऱ्यांचे महर्षी, शेतकऱ्यांचे कैवारी तुम्ही कोण म्हणताल?
नाही, आता कसं शेतकऱ्यांचे कारभार, आता काय जे शेतकऱ्याच्या उपयोगाला पडतो वेळे काळेला तो खरा शेतकऱ्याचा कारभार आहे.
बरं, पहिला जो कारखान्यामध्ये जे संचालक बॉडी होती, पहिला जो कारखाना आणि आताचा कारखाना यामध्ये काय बदल झालाय? तुम्ही गेलाच असाल कारखान्यावरती.
आता ऐका की माझा काही जास्तीचा प्रसंग येत नाही कारखान्यावरती आज जाण्याचा. माझे सगळेच काय आहेत आता आजी माझे संचालक, ते बऱ्यापैकी माझे दोस्त आहेत, म्हणजे ते स्वतःहून माझ्या संपर्कात असतात.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे,
माझा नऊशे हजार टन ऊस असतो गणिताला आमचा, त्याच्यामुळं मला काय अधिकचा वेळ जास्तीचा मिळत नाही बाहेरच्या माझ्या व्यापामुळे. माझ्याकडे दोन पाच सहकारी संस्था आहेत, त्या चांगल्यारीत्या मी चालवतो.
बरोबर आहे.
तिथं दोन पैसे कसे सभासदाच्या पतसंस्था आहे, दूध डेअरी बाकीचं आहे, आणि त्याच्या माध्यमातून मी आपली सेवा आम्ही करतो.
तर तुमचा आता ऊस कारखान्याला जातो, मग कारखान्याला तुमच्या म्हणजे कारखान्याला काय पाहिजे तुम्हाला, अजून सुविधा कुठल्या पाहिजे, काय काय कारखाना सुविधा देतो?
जातो की
जसं की आता मेडिक्लेम पण आहे, मेडिक्लेम बद्दल बोला.
चालूच्या वर्षी मेडिक्लेम आता बंद आहे माझ्या हिशोबाने.
बर,
त्यांचं काहीतरी त्या कंपनीचं आणि म्हणजे सभासदांचं काही दहा हजार रुपये कापून घ्यायचे होते काय ते.
वेळच्या वेळेवर जातो तुमचा सगळा ऊस, वेळच्या वेळेवर जातो?
हा ऊस जातो कधी पुढं मागं होतं हे प्रशासनाच्या नियोजनानुसार असतं ते त्यांनी ठरवा. ऐका की साहेब, आम्ही सांगतो, आम्ही बागायतदार बागायतदार म्हणजे उसाव तोड आली की ती नगरी येतात लोक, ते म्हणतात बागायतदार बागायतदार. आम्ही बागायतदारांनी तळ हाताच्या फोडासारख्या जपलेला ऊस त्याला कोयता लावला की त्याचे मालक ही होतात. म्हणजे गव्हाणीत जाऊन माप पडतं आणि ते गव्हाणीत ऊस पडल्याच्या नंतर ही संचालक मंडळ जे कोणी असेल ती त्याचा रेट ठरवला जातो. ही आम्ही ऊस म्हणजे जगात असाच एक घटक आहे माझ्या माहितीनुसार, मी छोटा म्हणजे असं म्हणजे शेतकऱ्याच्या मालाची किंमत ठरवण्याचा अधिकार हा दुसऱ्या त्रस्त माणसाला दिलेला आहे, त्या संचालक बोर्डाला दिलेला आहे, तिथं कोणी जे निवडून जातील त्यांना दिलेला आहे.
अगदी बरोबर आहे,
असाच एक शेतकरी म्हणजे शेतकऱ्याच्या मालाची किंमत त्यांनी करायची. आता व्यापाऱ्याच्यात मी साधा नट जरी घ्यायला गेलो दुकानात तरी तो नट दहा रुपयाचा आहे, ते दहाच रुपयाची नोट द्यावा लागते. मग आमचा ऊस तिथं गावानेत माप पडल्यावर किती भाव द्यायचा किंवा कसं काय करायचं ते तिथं ठरवलं, ते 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 मालक होते.
बरोबर आहे. संचालक बॉडीने ठरवायचं आहे.
तिथे गेल्यानंतर कारखाना प्रशासक त्यांच्या ताब्यात जाऊन गावानेत मुळीत माप पडलं की त्याचे मालक ती छत्तीसशे छत्तीस द्यायचा का एकोणचाळीसशे द्यायचा ते आता त्यांनी ठरवायचं कसं करायचं.
ओके, धन्यवाद, धन्यवाद.
शेतकरी.
तर सर, आता सध्या शेतकरी वर्गाला जो मेडिक्लेम मिळतो याबद्दल तुमचं काय मत आहे?
आत्ताचा जो इन्शुरन्स आहे, करोना काळात तीन हजार रुपये काहीतरी तीन हजार रुपये प्रत्येकी सभासदाच्या खात्यातून पैसे कापले होते.
बरोबर आहे,
पण तो जो इन्शुरन्स आहे नंतरच्या काळात तो वाढवण्यात आला. तो कोणाच्या ह्या कंपनीशी रिलेटेड आहे की त्याची एक सभासदांना त्यांनी माहिती द्यावी.
बरोबर आहे. तर ट्रेनिंग अरेंज करावं कसं आहे बाबा, काय लागू व्हावं,
आणि तो हा कसं आहे काय काय कोणाच्या कंपनी थ्रू केलाय, त्यातून कोणाला कमिशन मिळलंय, कोणाच्या रेफरन्सनी ती कंपनीचा इन्शुरन्स तिथं हे केलाय, त्याच्या बाबतीत त्यांनी सभासदांशी सखोल चर्चा करावी की सांगावे.
चर्चा करा. अगदी बरोबर आहे, बरोबर आहे,
आणि तो मे जो मेडिक्लेम आहे तो ठराविकच क्रायटेरिया त्याला, तो ठराविकच हॉस्पिटलमध्ये चालतोय.
बरोबर आहे.
एखादं पेशंट जर पुण्याला न्यायचं म्हणलं तर तो मेडिक्लेम तिथं चालत नाही, तो फक्त इथं बारामती तालुक्यापुरताच मर्यादित आहे.
बर, मग सर्व हॉस्पिटल पाहिजे ना, असं नाही केलं पाहिजे.
हा, त्यातून सर्व हॉस्पिटल मेन्शन केली पाहिजेत किंवा जो ज्याचा फायदा जास्तीत जास्त सभासदांना होईल.
बरोबर आहे, सर्व सभासदांना होईल. अगदी बरोबर आहे की तो महत्वाचा विषय आहे आता सध्या.
हा, आणि ह्याचा ह्याच्या माणसांच्यात अशी चर्चा आहे की बाबा हा जो मेडिक्लेम आहे काही ठराविक मंडळींनी त्यांचीच इन्शुरन्स कंपनी काढून की तीच त्याच कंपनीला कॉन्ट्रॅक्ट देऊन त्याच्यात हा हम्म
नाही, ट्रेनिंग अरेंज करायला पाहिजे सर्व सभासदांना सभासदांना एक बाबा अर्ज करायला पाहिजे किंवा एक लेटर लावायला पाहिजे की बाबा हे असं असं आपला मेडिक्लेम आहे, हे हे आपले हॉस्पिटल आहेत, तुम्हाला दर महिन्याला किंवा दर वर्षातून केवढे पैसे कट होणार आहेत.
असं कुठंच झालं नाही. हा का की कोरोनाच्या काळापासून आतापर्यंत असं कुठंच झालं नाही. यांनी कुठले कॅम्प अरेंज केले नाहीत. हा सगळा भ्रष्टाचार आहे. इन्शुरन्स मध्ये पण भ्रष्टाचार केला आहे यांनी, सगळ्या कामातनी भ्रष्टाचार केलाय. म्हणजे काहीच सोडलं नाही, कुठं कॉलेजमध्ये काही सोडलं नाही, तुमच्या कारखान्याच्या कामातल्या टेंडरमध्ये कुठलंच काय क- सोडलं नाही.
बरोबर आहे,
जेवढी संचालकांच्या जवळची लोक आहेत की बाबा त्यांनाच कामं, ऑनलाईन पद्धतीचे टेंडर कुठंच नाहीत.
बरोबर आहे,
संचालकांच्या हॉटेलची बिलं जेवायची नव्वद नव्वद हजार रुपये आहेत. कारखान्याने अं, गाड्या आहेत ह्यांच्या कारखान्याच्या, त्या का- कारखान्याच्या गाड्यांचं जवळजवळ लाखो रुपयाचं डिझेल. ही म्हणतात अभ्यासासाठी मी बाहेर गेलो, ती त्यांनी स्पष्ट सांगावं की बाबा कुठं अभ्यासाला दौरे, कुठं कुठं संचालक गेलते, का त्याचा वापर काय कशासाठी होतो, किती खर्च आला गाड्यांना, की ह्याच्यात सगळा फ्रॉड आहे.
बरोबर आहे, नक्कीच नक्कीच.
आणि आता जे संचालक मंडळ आहे ते पूर्ण मलिदा गँगशी रिलेटेड आहे, मलिदा गँगच आहे सगळी. ह्यात सर्वसामान्य सभा अं, संचालक एक सुद्धा नाही की बाबा तो टू व्हीलरवर कारखाने येतोय, लाखो रुपयांच्या कोटी रुपयांच्या गाड्या आहेत त्यांच्या.
अच्छा, बरोबर आहे,
जर राज्यात जर व्यापारी झाला तर सभासदांनी काय खायचं?
नक्कीच
सगळीच दोन नंबर मधली अं, ज दादांच्या अतिशय जवळची लोक कारखान्याचा व्यापार करणार आहेत, ती सभासदांनी लक्षात घेऊन मतदान केलं पाहिजे.
नक्कीच. तर मित्रांनो, आपण आता पणदरे गावामधनं होतो.
धन्यवाद.
पणदरे गावामधनं जे आपला शेतकरी वर्ग आहे, सभासद वर्ग आहे, काही ठिकाणी सभासद वर्ग आनंदी आहे, काही ठिकाणी सभासद वर्ग नाराज आहे. त्याचे कारण तुम्ही बघितले असताना आता व्हिडिओमध्ये पाहतालच. तर मला तुम्हाला सांगायचं आहे की काही सभासदांचं म्हणणं आहे की जो तुम्ही मेडिक्लेम देताय तो मेडिक्लेम काय आहे, मेडिक्लेम तो आम्हाला सांगावा. आजूबाजूचे हॉस्पिटल जे टाईप केलेले आहे त्याची नावं आम्हाला सांगा, एक ट्रेनिंग अरेंज करा, आम्हालाही कळेल. आणि खरंच मित्रांनो, आता जो पहिला महत्त्वाचा मुद्दा तो आहे मेडिक्लेमचा, कारण कुठेही माणसाला लागू शकतं, सभासदांना काही होऊ शकतं, सभासदांना त्याचा फायदा नक्कीच मिळाला पाहिजे ना असं म्हणणं आहे. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण असं भेटणार आहोत. सगळ्यांनी कमेंट करा, लाईक करा आणि ही आपली दी माळेगाव साखर साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूकचा बघूया कोण बाजी मारतंय आणि कसं वातावरण राहतंय. धन्यवाद.